लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 7 ऑगस्टच्या भागामध्ये इकडे कला आणि अद्वैत हे दोघं जण निघालेले असतात. ते म्हणजे आता इकडे पूजाच्या घरी. पूजाच्या घरी आल्यावरती पूजाला आता इकडे आईला ते विचारायला लागतात, पूजाची आई कशा आहात तुम्ही? यावरती पूजा सांगायला लागते, कोण आहात तुम्ही? यावरती मग आता अद्वैत सांगायला लागतो, मी अद्वैत चांदेकर. कला सांगते, मी कला चांदेकर. यावरती ती म्हणते, बरं झालं तुम्ही आलात, मी कधीपासून तुम्हाला फोन लावायला बघते पण मला कुणीच फोन लावून देत नाही किंवा मला फोन लावता येत नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता कला उठते आणि कला सांगायला लागते की आई काय झालं, पूजा कुठे आहे? मग पूजाची आई आता सगळी कहाणी सांगायला लागते. त्याच वेळेला इकडे आता अद्वैत पोहोचलेला असतो पूजाच्या घरी. तर राहुल पूजाला जिथे किडनॅप करून ठेवलंय तिकडे येऊन त्या माणसांना ओरडतो, कसं काय ही बाई आता फोन करण्यापर्यंत हिची मजल गेली तरी कशी, असं म्हणत तो आता त्यांना विचारत असताना इकडे तोपर्यंत पूजाची आई सांगायला लागते, 2 दिवसापूर्वी पूजा इथून गेली होती आणि त्यानंतर पूजा इथून गेल्यावरती ती परत आलीच नाहीये. ती ऑफिसला जरी गेली तरी सुद्धा ती मला कॉल करते. ऑफिसला गेल्यावरती ती मला कॉल करते आणि प्रत्येक वेळेला थोड्या थोड्या वेळाने ती मला विचारायला लागते की कशी आहेस तू, काय आहेस तू, असं ती प्रत्येक वेळेला मला विचारते. पण तिचा फोन नाही आला ना काही झालं. मला तर कळतच नाहीये की असं काय घडलेलं आहे की ती मला कॉलसुद्धा करत नाहीये. असं म्हटल्यावर ती अद्वैत म्हणतो, तुम्ही काळजी करू नका, मी सगळी माहिती काढतो आणि त्यानंतर मी आता तुम्हाला कळवतो काय ते. असं म्हटल्यावरती तोपर्यंत आता इकडे लगेचच अद्वैत तयारी करतो आणि तो विचार करतो नक्कीच काहीतरी गडबड आहे. त्यावरती पूजाची आई आता म्हणायला लागते की काय झालं असेल, माझी पूजा बरी असेल ना, माझ्या पूजाला काही झालं तर नसेल ना? यावरती अद्वैत म्हणतो, आई तुम्ही काळजी करू नका, असं काहीही होणार नाहीये, तुमच्या पूजाला काही झालं नसणार आहे आणि पूजा व्यवस्थित असेल. मी पूजाला, तुम्ही काहीच काळजी करू नका, सगळं काही व्यवस्थित होईल, मी पूजाला शोधून तुमच्याकडे आणेन, असं आता तो म्हणायला लागतो. त्यानंतर ती सांगते, माझ्या पूजाला काही झालं नसेल ना, माझ्या पूजाला काही झालं नसेल ना, असं म्हणत आता इकडे ती बोलत असते. बरं, हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत आता इकडे अद्वैतला खूप चिंता वाटते, नक्कीच काहीतरी गडबड आहे आणि तो आज पोलीस स्टेशनला जायला निघतो. ज्या वेळेला तो पोलीस स्टेशनला जायला निघतो त्यावेळेला इकडे आता लगेचच राहुल आलेला असतो पूजाकडे आणि तो सांगायला लागतो, हिंमत कशी झाली हिची, मला तुम्ही सांगा काय गरज होती, तुम्ही कुठे गेला होतात, तुम्ही या सगळ्यामध्ये कुठे गेला होतात आणि आता तुम्हाला हिच्याकडे फोन आला, हिच्या हातात फोन आला आणि हिच्या हातात फोन येऊन सुद्धा तुम्ही या सगळ्यामध्ये आता तिच्या हातात फोन पोचेपर्यंत होतात कुठे, मला खरंच कळत नाहीये की तुमचं काय चाललंय ते. असं म्हटल्यावरती तो सांगतो, तुला जास्त मस्ती आहे ना, तुझ्या अंगात जास्त मस्ती आहे ना, तू हे सगळं जे काही करतेस ना, तुला एक दिवशी हे सगळं चांगलंच भोवणार आहे. एक लक्षात ठेव, काही झालं तरी सुद्धा आता तुझ्या हातामध्ये काहीही राहणार नाहीये. तू कोणालाही फोन करण्याच्या लायक पण राहणार नाहीयेस. असं म्हणत इकडे आता लगेचच राहुलने तिचा फोन काढून त्याच्यामधलं सिम पण जाळून टाकलेलं असतं. आणि तू पुन्हा जर का असा हा कलाप आणि अद्वैतपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलास तर तुझं पण खरं नाहीये. आणि आता या सगळ्यामध्ये मी आता तुझ्या आईला पण काय करेन बघ, असं म्हणायला लागतो आणि त्या माणसांना पण धमकी देतो. इकडे तोपर्यंत अद्वैत पोलीस स्टेशनला आलेला असतो आणि आमची एक एम्प्लॉई 2 दिवसापासून गायब आहे. म्हणजे ती ऑफिसला जाण्यासाठी निघाले घरून, पण त्यानंतर ती आता ऑफिसला पोहोचलेलीच नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता पोलीस स्टेशनला कंप्लेंट नोंदवून घेतल्यावरती त्यानंतर मग पोलीस त्यांची कंप्लेंट नोंदवतात आणि तुम्ही काळजी करू नका, आम्ही सगळी इत्यंभूत चौकशी करतो आणि त्यानंतर तुमच्या एम्प्लॉईला शोधण्याचं काम करतो. इकडे तोपर्यंत राहुलने पूजाचा फोन स्विच ऑफ केलेला असतो आणि तोपर्यंत कला कंटिन्युअसली त्या कॉल करत असते, पण पूजाचा फोनचा पूर्णपणे आता त्यांनी बंदोबस्त केलेला असतो. पूजाचा फोन काही लागत नसतो कारण ते सिमच जाळून टाकलेलं असतं, फोन डिस्ट्रॉय केलेला असतो. काही झालं तरी सुद्धा आता पुन्हा पुन्हा पूजाला कॉल करत असलेली कला हिला काहीच कळत नाही की पूजाचा फोन का लागत नाही. मग कला आपल्या घरी येते. घरी आल्यावरती ती म्हणते, चांदेकर तुला काय वाटतंय, तुला काय वाटतंय, काय झालं असेल, काय घडलं असेल सगळं? असं म्हटल्यावरती मग आता अद्वैत म्हणतो, नाही म्हणजे विचारच करण्याच्या पलीकडच्या सगळ्या गोष्टी आहेत, मला खरंच कळत नाहीये काय चाललंय आपल्यासोबत ते. आपण या सगळ्यामध्ये आता काय विचार केला होता आणि नक्की काय घडलंय, पण काळजी करू नकोस, ही सिरियस मॅटर आहे, आपण या मॅटरवरती शोध करूया, असं तो म्हणायला लागतो. बरं, हे सगळं होत असताना मग आता कला वॉशरूममध्ये जाते. कला वॉशरूममध्ये ज्या वेळेला जाते त्याच वेळेला आता इकडे एक जोरदार आवाज येतो. कलाचा आवाज आल्यावरती मग मात्र लगेचच आता इकडे चांदेकर ती ओरडते, चांदेकर. त्यावेळेला मग आता कलाला आवाज आल्यावरती अद्वैत तिकडे येतो, काय झालं, पडलीस का तू, काय झालं, पडलीस का तू, असं तो विचारायला लागतो. बरं, तोपर्यंत हे सगळं घडल्यावरती ती सांगते, अरे मी पडले असते तर, मी बेशुद्ध पडले असते तर मी तुला आवाज कसा दिला असता, असं म्हटल्यावरती तो म्हणतो, झालंय तरी काय. मग कला तर दार उघडून बाहेर येते. नखशिखांत भिजलेली कलाला पाहिल्यावरती अद्वैतची नजर तिच्याकडून हटतच नसते. एक टक तो कलाच्या इथे पाहत असतो आणि एक टक कलाच्या इथे पाहत असताना मग आता इकडे कला सांगते, चांदेकर काय बघतोयस, अरे पटकन माझ्या ड्रॉवरमधून मला टॉवेल दे, मी पूर्ण ओली आहे, जर का मी असेच बाहेर आले तर ना पूर्णपणे सगळा गालीचा वगैरे ओला होईल आणि मग तूच कटकट करत बसशील, पटकन माझ्या वॉर्डरोबमधून मला आता तू काहीतरी पंचा वगैरे दे, असं ती म्हणायला लागते. तोपर्यंत अद्वैत मात्र तिच्याकडेच बघत असतो, एक टक तिच्याकडे बघत असतो. त्याची नजरच हलत नसते आणि तो इकडून तिकडून आता इकडे कलाच्या इकडे पाहत असताना कला त्याला पाहते आणि काय चाललंय चांदेकर, चांदेकर मला लवकरात लवकर टॉवेल दे. अद्वैत म्हणतो हो हो. आणि त्यानंतर मग आता अद्वैत इकडे तिकडे धडपडतोय आणि इकडून तिकडून उड्या मारत मग आता पूर्णपणे तो कपाटापर्यंत येतोय. तरी सुद्धा त्याची नजर कलापासून हलतच नाहीये आणि हलत नसल्यामुळे मग आता तो या सगळ्यामध्ये लगेचच कलाला टॉवेल देतो. टॉवेल दिल्यावरती मग त्यापर्यंत टॉवेल काढताना सगळं खाली पडलेलं असतं, सगळ्या गोष्टी अस्ताव्यस्त पडलेल्या असतात आणि त्यावरती कला चिडते, काय चाललंय चांदेकर, चांदेकर अरे टॉवेल दे. चांदेकरचं लक्ष कुठे आहे? ती सांगते अरे तो पंचा दे, तू असं काय करतोयस? पण अद्वैतचं कुठेच लक्ष नसल्या कारणाने इकडे आता कला स्वतःच येते, स्वतः येते आणि त्यानंतर मग आता पायाखालचं पायपुसणं घेत घेत कला येते आणि कला त्या पायपुसण्याने आता मात्र तिकडून टॉवेल घेते आणि तो टॉवेल घेण्यासाठी ती पायपुसण्याचा आधार करत पूर्णपणे वॉर्डरोब पर्यंत पोहोचते. एक साधी गोष्ट मागितली होती ती सुद्धा तुला देता आली नाही ना चांदेकर, तुझं चाललंय तरी काय चांदेकर, मला तर कळतच नाहीये की तू काय करतोयस ते. हो बाजूला, तो दे पंचा मला. असं म्हटल्यावरती अद्वैत तिला तो पंचा देतो. पंचा दिल्यावरती कला तो पंचा घेते, आपलं डोकं पुसायला लागते, पण अद्वैत काही तिच्याकडून नजर त्याची हटतच नसते. तो एक टक तिच्याकडे पाहत असतो आणि कला सांगत असते चांदेकर, चांदेकर काय चाललंय तुझं चांदेकर, असं म्हणत ती अद्वैतला हलवत असते. पण अद्वैत मात्र काही अजिबात या सगळ्यामध्ये विचार करत नसतो की नक्की काय चाललंय आणि ही काय बोलते आहे ते. कला डोकं पुसते आणि त्यानंतर ती सांगते चांदेकर हे जे तू काही करतोयस ना हे थांबव पहिले, म्हणजे माझ्या कपड्यांच्या ज्या काही बोळा करतोयस हा बोळा दिसतोय छान, पण तो माझ्या कपड्यांचा बोळा करू नकोस. जा तू तुझे कपडे घे आणि त्याचा बोळा कर, जो काही त्याचा बोळा करायचा आहे तो कर. असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच आता इकडे कला सांगते जा पहिले इथून बाहेर जा, मला साडी चेंज करू दे ना, आता जर का साडी चेंज केली नाही ना तर मला ना आजारी पडेन मी, लवकर लवकर बाहेर जा. मग अद्वैत आता तिकडून बाहेर जात असताना तोपर्यंत इकडे लगेचच कला त्याला दार बंद करायला त्याच्या मागे येते. तिचे पाय ऑलरेडी ओले असतात आणि थोडीफार तिच्या येण्यामुळे फरशी सुद्धा ओली झालेली असते आणि त्याचमुळे मग आता लगेचच तिचा पाय घसरतो. पाय घसरल्यावरती मग आता ती लगेचच अद्वैतच्या मागे जाऊन बसते. अद्वैतच्या मागे जाते आणि अद्वैतच्या मागे गेल्यावरती ती आता पूर्णपणे खाली कोसळते. अद्वैत तिला सावरतो आणि त्यावरती अद्वैत म्हणतो बघितलंस, तुला पावलोपावली माझ्या आधाराची गरज लागते, म्हणजे काहीही झालं तरी सुद्धा तू या सगळ्यामध्ये माझ्या आधाराच्या शिवाय अजिबात राहू शकत नाहीयेस असं आता तो म्हणायला लागतो. त्यावरती कला आता लगेचच त्याच्याकडे पाहते आणि अद्वैत म्हणतो कर, मान्य कर, हे सगळं जे काही चाललंय ना माझ्या आधाराशिवाय होणं शक्यच नाहीये असं तो कलाला म्हणायला लागतो. त्यानंतर मग मात्र लगेचच आता इकडे कला अद्वैतच्या बाजूला होते आणि अद्वैत बाहेर जातो. कला एकटक त्याच्याकडे पाहत असते. आता हळूहळू दोघं जण आपल्या एकमेकांच्या प्रेमामध्ये पडत असतात आणि या गोष्टीला आता इकडे दोघं जण सुद्धा मान्य करायला तयार असतात. अद्वैत लगेचच बाहेर पडतो, तोपर्यंत कला लाजते आणि लाजून कला आता आपल्याकडेच पाहायला लागते आरशामध्ये. त्याच वेळेला इकडे लगेचच राहुलने फोन केलेला असतो बाणेकरांना आणि काय बाणेकर, तुम्हाला नवीन नवीन ऑर्डर मिळत आहेत, तुम्ही काळजी करू नका, काही झालं तरी सुद्धा या ऑर्डर आता पार्टी करायला पाहिजे ना आपण. बाणेकर म्हणतात ठीक आहे, मी सगळी सोय करायला लागतो आणि या सगळ्यामध्ये तुम्ही लवकरात लवकर या, आपण पार्टी करूया. असं म्हटल्यावरती याच पार्टीमुळे आता किंवा सगळं कलाच्या समोर सत्य येणार असतं. कारण कलाचे जे काका असतात, म्हणजे कलाचे काका म्हणजे ज्यांनी कलाला बाणेकरांच्या विषयी माहिती सांगितलेली असते, तेच काका आता कलाला या सगळ्यामध्ये आता राहुलची माहिती सांगणार असतात. राहुल सांगतो ठीक आहे, मी गौरवला कॉल करतो आणि गौरवला कॉल करून मी तुम्ही जे ठिकाण पाठवलेलं आहे त्या ठिकाणी पोहोचतो. असं म्हटल्यावरती मग आता इकडे गौरव, राहुल आणि त्याचबरोबर बाणेकर हे दोघं जण, हे तिघ जण मिळून छानपैकी पार्टी करणार असतात आणि त्यामुळे आता इकडे मोठा गौप्यस्फोट होणार असतो. हे तिघा जणांची पार्टी ज्या फार्म हाऊसला चालू असते तिकडे आता त्या काकांचं काहीतरी काम असतं. इकडे सगळेजण आपल्या टेबलवरती बसलेले असताना रोहिणी विचार करत असते काय नक्की ह्यांचं चाललंय, कारण आबा विचारतात काय झालं, पूजाची काही माहिती कळाली का? यावरती मग आता इकडे सांगायला लागतो की या सगळ्यामध्ये पूजा मिळाली नाहीये. त्या सगळ्यामध्ये आई काय केलेलं आहे माहितीये का, आम्ही पोलीस स्टेशनला कंप्लेंट केलेली आहे आणि पोलीस आता तिला शोधत असतील. पोलीस म्हटल्यावरती मग आता लगेचच रोहिणी सटपटते. रोहिणी सटपट्टेने विचार करते ह्या राहुलचं लक्ष नाहीये का, हा राहुल नक्की काय करतोय, राहुल या सगळ्यामध्ये आता वेड्यासारखं काय करतोय काहीच कळत नाहीये. त्याचं लक्ष नसेल तर आता मला त्याला सावध करायला पाहिजे की ही कला आणि अद्वैत हे पोलीस स्टेशन पर्यंत पोहोचलेले आहेत. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता त्याला अलर्ट करणं हे मला गरजेचं आहे असं ती म्हणायला लागते. बरं, हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत आता कला विचार करते की राहुल कुठे गेलाय, तिला संशय येतो. इकडे आता सरोज विचार करत असते काहीतरी गडबड आहे. तोपर्यंत मग आता अद्वैतला फोन येतो पोलिसांचा. पोलिसांचा फोन आल्यावरती पोलीस आता अद्वैतला सांगायला लागतात, अद्वैत चांदेकर, ते बाणेकर ज्यांनी तुम्हाला अडकवलं होतं ते बाणेकर आता जामिनावरती सुटलेत. यावरती अद्वैत सांगायला लागतो, जामिनावरती सुटलेत? यावरती तो म्हणतो हो. त्यावरती कुणी जामीन केला? कुणीतरी एक रँडमली नाव सांगितलं जातं की यांनी जामीन केलेला आहे म्हणून. त्यावरती मग कला विचार करते, नाही, हा जामीन सहज शक्य होणार नाहीये. हा जामीन एकतर राहुलने केलेला असेल नाहीतर गौरव परांजपे, नक्कीच या दोघांनी मिळून त्यांचा जामीन केला असेल. जे काही सत्य आहे ते सत्य मला शोधायलाच पाहिजे. आणि त्यानंतर मग आता सांगायला लागतो अद्वैत की बाणेकरांना बेल मिळालेली आहे, काहीच कळत नाहीये कुणी बेल केली असेल. कला विचार करते, मी या सगळ्याचा आता शोध घेतल्याशिवाय गप्प बसणार नाही, असं म्हणत कलाच्या डोक्यामध्ये काहीतरी विचार चालू असतात. हे सगळं चालू असताना इकडे आता पार्टी चालू असते. म्हणजे आता गौरव परांजपे, त्याचबरोबर राहुल आणि आता बाणेकर हे तिघ जण पार्टी करत असतात. आणि कशा प्रकारे आपण आता मस्तपैकी अद्वैत चांदेकर याला या सगळ्यामध्ये आता बरोबर वेठीला धरलेला आहे हा ते चर्चा करत असतात. पण त्याच वेळेला कलाचे जयंत काका त्या फार्म हाऊसला येतात आणि जयंत काका तिकडे आल्यावरती ऍक्च्युली ते बाणेकरांच्या इथे कामाला असतात. बाणेकरांच्या इथे कामाला असल्यामुळे ते बाणेकरांच्या आउट हाऊसमध्ये आलेले असतात. पण ज्या वेळेला ते बाणेकरांच्या आउट हाऊसमध्ये येतात आणि त्याच वेळेला त्याला आता म्हणजे तिकडे दोघं जण माणसं दिसतात. दोन माणसं दिसल्यावरती लगेचच ते आता बघायला लागतात कोण आहे हा, अरे बापरे, हा तर राहुल, म्हणजे हा तर आता चांदेकरांचा खास माणूस, चांदेकरांचा म्हणजे अद्वैत चांदेकरांचा भाऊ, आणि तो इथे आलाय. म्हणजे त्या दिवशी सुद्धा आता जी दोन माणसं आली होती ती दोन माणसं हीच होती का? ते काही नाहीये. मला कलापर्यंत ही बातमी पोहोचवायला पाहिजे. लगेचच रात्रीच्या रात्री जयंत काका कलाला कॉल करतात. कला झोपलेली असते, जयंत काकांचा फोन वाजत असतो. कला झोपेतनं जागी होते आणि जयंत काकांचा कॉल घेते. जयंत काकांचा कॉल रिसीव्ह केल्यावरती ते सांगायला लागतात, कला बाळा, मला तुला खूप महत्वाची गोष्ट सांगायची आहे. त्यावरती कला म्हणते, काय झालं? त्यावरती जयंत काका सगळी घडलेली घटना सांगायला लागतात. जयंत काका सांगायला लागतात की अगं राहुल चांदेकरांचा भाऊ हा इकडे बाणेकरांच्या सोबत पार्टी करतोय. यावरती कला म्हणते, काका तुम्ही मला सांगा लोकेशन काय आहे ते, मी तिकडे पोहोचते. यावरती आता इकडे लगेचच काका कलाच्या रूमच्या बाहेरच आलेले असतात. कला खाली येते आणि म्हणते, काका मला तिकडे जायला पाहिजे. यावरती काका म्हणतात, हे बघ, ती लोक खूपच डेंजर आहेत, तू तिकडे जाऊन तुला ते त्रास देतील, ही गोष्ट तू लक्षात ठेव. असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे सांगायला लागते कला, ते काही नाही, आज जर का मी या सगळ्यामध्ये आता हे सोडून दिलं ना विषय तर खूप गोष्टी कठीण होतील आणि काही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता इकडे मला खूप त्रास होईल. त्यामुळे आत्ताच्या आत्ता जाऊन मला हे सगळं प्रकरण काय आहे हे शोधून काढलंच पाहिजे. काका मी येते असं म्हणत कला आता तिकडे लगेचच जाते आणि व्हिडिओ करायला लागते.
या तिघांचा व्हिडिओ आता कलाने बनवलेला असतो. या तिघांचा व्हिडिओ बनवल्यावरती मग मात्र आता कला तो व्हिडिओ पुरावा म्हणून सादर करणार. तितक्यात राहुलला कुणकुण लागते की कोणीतरी आपला व्हिडिओ करतोय. मग कला तिकडून पळत असते. राहुल तिचा पाठलाग करायला जातो. ज्या वेळेला राहुल पाठलाग करण्यासाठी तिच्या मागे मागे येतो त्यावेळेला कलाला वाचवायला अद्वैत येतो, तिचा हात धरतो, तिला साईडला खेचतो आणि आता खऱ्या अर्थाने कलाला अद्वैत साथ देत राहुलची भांडे फोड होणार.